या घेतो मी.
किमान वेतन झालेच पाहिजे. किमान वेतन झालेच पाहिजे. आरोग्य मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. आरोग्य मित्रांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. C I T U जिंदाबाद. C I T U जिंदाबाद. किमान वेतन झालेच पाहिजे. किमान वेतन मिळालेच पाहिजे. कर्मचारी संघटनेचा आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा कोण म्हणते घेत नाही. आरोग्य मित्रांना किमान वेतन मिळालेच पाहिजे. आरोग्य मित्रांना किमान वेतन मिळालेच पाहिजे. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा मिळालेच पाहिजे. आरोग्य मित्रांना सव्वीस हजार वेतन झालेच पाहिजे. आरोग्य मित्रांना न्याय मिळालाच पाहिजे. आरोग्य मित्रांना न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र संघटना यांच्याकडून आज आम्ही आंदोलनाला पाच दिवस झाले इथे बसलेलो आहे. कारण अठरा तारखेपासून आम्ही आंदोलन करत आहे. शासनाला वेळोवेळी निवेदन आणि मागण्यांचे पत्र देऊन आज पाच दिवस पाच दिवस झाले तरी शासनाकडून कोणताही निर्णय घेतला जात नाही आणि आम्हाला कालपासून धमक्यांचे मेल, तुम्ही नाही जॉईन झाला तर तुमच्यामध्ये मेस्मा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल, अशा प्रकारचे जे काही मेल येत आहेत त्याबद्दल शासनाने गांभीर्याने विचार करून आम्हाला न्याय लवकरात लवकर दिला पाहिजे. अन्यथा आम्ही जोपर्यंत न्याय दिला जात नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवणार आहोत.
कोणाकडून तुम्हाला धमकी?
जे टी पी ए कंपन्यां कंपन्या आहेत, जिल्हा पातळीवर जे काम करतात, त्यांच्याकडून आम्हाला मेल येत आहेत की बाबा तुम्हाला आम्ही मेस्मा अंतर्गत तुम्ही कारवाई मेस्मा अंतर्गत तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, अशा संदर्भाचे जे मेल येत आहेत त्या त्या संदर्भात विचार व्हावा.
पुढची भूमिका तुमची काय राहणार आहे?
पुढची भूमिका आमची जोपर्यंत आम्हाला शासनाकडून शासनाकडून संघटनेला पत्र येत नाही की बाबा आरोग्य मित्रांच्या ह्या मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत आणि त्यांना जे काय आम्ही तुमच्या ज्या मागण्यांप्रमाणे जे काय आम्ही ठरवलेलं आहे असं जोपर्यंत पत्र येत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे.
अ, एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मी गेली नऊ वर्ष काम करीत आहे. अ, आम्ही आमच्या रास्त मागण्यासाठी अठरा तारखेपासून अ, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे धरणे आंदोलन व काम बंद आंदोलन करीत आहे. अ, आज पाच आज पाच दिवस झाले आम्ही आंदोलनात बसलेलो असून आमची शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. उलट आमच्यावर अ, संबंधित टी पी ए यांचा दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही रितसर अठ्ठावीस दिवसापूर्वी निवेदन देऊन आम्ही रितसर आम्ही धरणे आंदोलनास बसलेलो आहे, परंतु आमच्यावर मेलद्वारे दबाव आणण्याचा संबंधित टीपीएकडून प्रयत्न होत आहे. आम्ही आमच्या रास्त मागणी घेऊन किमान वेतन कायद्यानुसार अ, वेतन द्यावे अशी मागणी करत आहोत, परंतु आमची नऊ वर्ष झाले या टीपीएने फक्त आर्थिक पिळवणूक केलेली आहे. साध्या अकरा हजार चारशे पासष्ट इतक्या तटपुंजा वेतनावर आज सर्व आरोग्य मित्र आम्ही काम करत आहे. यात कसा घरचा उदरनिर्वाह, आरोग्य, शिक्षण, कुटुंबाचाच उदरनिर्वाह कसा करावा याचं शासनाने व टीपीएने स्वतः उत्तर द्यावं व नंतर आमच्यावर कारवाईचा इशारा द्यावा, एवढी कळकळीची विनंती माननीय श्री उप मुख्यमंत्री साहेबांना करतो व आरोग्य मित्रांनी आमच्या अ, मागण्यांकडे लक्ष देऊन आमचा आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही नम्रतेची त्यांच्याकडे विनंती करतो व संबंधित टीपीयांना आदेश देऊन लवकरात लवकर आमच्या मागण्या सोडवून आम्ही आम्हाला रुग्णसेवेची संधी द्यावी एवढी विनंती करतो.